नमस्कार मित्रांनो, मी अश्विनी जाधव आज तुमच्यासमोर सादर करते मराठी शालेय कविता, कवी गोपीनाथ यांनी लिहिलेली बाळ जातो दूरदेशी. मित्रांनो, या कवितेत एका आईचे बाळ दूरदेशी चाललेलं आहे. त्यावेळेस त्या आईच्या मनाची काय अवस्था होते हे या कवितेत कवीने सांगण्याचा प्रयत्न केला आहे. चला तर पाहूया.
बाळ जातो दूर देशा, मन गेले वेडावून, आज सकाळपासून. हात लागेना कामाला, वृत्ती होय वेड्यावानी, डोळ्याचे न खळे पाणी. आणा दूध जिनसा नव्या, आणा ताजा भाजीपाला, माझ्या लाडक्या लेकाला. याच्या आवडीचे चार करू पदार्थ सुंदर, काही देऊ बरोबर. त्याचे बघा ठेविले का नीट सामान बांधून, काही राहिले मागून. नको जाऊ आता बाळ कुणा बाहेर भेटाया, किती शिनविसी काया. वाऱ्यासारखी धावते वेळ भराभर कशी, गाडी थांबेल दाराशी. पत्र धाड वेळोवेळी जप आपुल्या जीवास, नाही मायेचे माणूस. उंच भरारी घेऊन घार हिंडते आकाशी, चित्त तिचे पिलापाशी. बाळा तुझ्याकडे माझा जीव तसाच लागेल, स्वप्नी तुलाच पाहिलं. बाळ जातो दूर देशा, देवा येऊन उमाळा, लावी पदर डोळ्याला, लावी पदर डोळ्याला.